माँ के जैसा तो बोले ना कोई, उम्र भर मैं करूं माँ की बंदगी। माँ अपना प्यार नहीं है।
नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बाहेर ना मी इडली वगैरे आणलेली खायला, खाऊन वगैरे झाले. तर आता बघा चालले आंघोळ, अजून झाले नाही. चाय पिणार होती, वतला का दे चाय अजून.
नाही येत, संपला.
नालायक, विचारतच नाही. चालतंय, आता चला पाणी लावूया मोटरला, तर त्यांच्या आंघोळ्या वगैरे होतेली. पटापटा काम करून घेतो, म्हणजे जेवण बनवते मग. हाय बरं वाटते, पण थोडं गुडघं वगैरे दुखते ती, अशक्तपणा आहे ना अंगामध्ये, त्यामुळे. चला उठूया.
मम्मी भाकर थापतीया आणि पप्पा भाकरीला गरम करतो.
मग काय फास करा किती.
भाकर भाजाय घेतली, बट काय माहिती काय झालं भाकरीला.
भाकर बिकर सगळं येतं, नाटकं बी तेवढी जमते.
पप्पाने पाणी लय जास्त टाकले म्हणून ती जरा चपाती भाकरी अशी झाली आहे.
भाकरी बनवल्या आणि त्यांनी भाजल्या. भांडी घासली मी आज, जरा कसं तरी व्हायला लागलं, आडी पडली बघा. तब्येत अजून किती डाऊन वाटते ना तब्येत. बघा, आता दवाखान्यात जाणार आहे 25-26च्या नंतर ना परत एक सोनोग्राफी होणार आहे, बघू काय येते ते. चला आता आराम करूया, कारण परत स्वामींची पूजा बी करायची. थोडा वेळ एक डुलका काढू.
बघा, आज बी पूजा करते. 2 दिवस झाले ना पूजा कर.
तर बघा, आता थोडा आराम केला, त्यानंतर ना मग अभिषेक वगैरे केला, पूजा केली, तारक मंत्र बोलली, आरती झाली. मग भूक लागल्या का झाली, मग शेंगदाणे गुळ घेतले, रक्त कमी आहे ना म्हणून खायचं आहे. शिरूच्याकडे लक्ष बघ कसं आहे, तुला खायचं आहे जाम, शिव खाते बघा आवडेल.
हावरा. तर त्याचं लक्ष कसं बघा हिच्याकडे. त्याला दिलेलं त्याने गपकीने खाऊन बी घेतलं. मॅगी बनवली आहे. मला लागलेली लय भूक जोरात. सगळं बी खातोय.